हुतात्मा राजगुरू महाविद्यालयात शिक्षण घेत होती. 11वीची परीक्षा देऊन क्लाससाठी ती महाविद्यालयात नेहमीप्रमाणे येत होती. सकाळी 11:30च्या सुमारास घरी जाण्यासाठी पाबळ रोड इथं थांबली असताना नवनाथ मांजरे तिथं आला. घरी यायचंय का असं म्हणून पीडितेला दुचाकीवर बसवले. दरम्यान मला उसाच्या शेताला 2 पाण्याची बारी द्यायची आहे असं मुलीला सांगून नदीकाठच्या उसाच्या शेतात नेले. आरोपीनं पीडित मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. पीडितेनं नकार दिल्यामुळे पीडित मुलीच्या डोक्यात शेतातील दगड उचलून टाकला. तिचा मृतदेह शेतालगतच असणाऱ्या भीमा नदीच्या पात्रात 150 फूट ओढत नेऊन टाकला. आरोपी घटना घडल्यानंतर बिनदिक्कतपणे गावात हिंडत होता, जसं काही घडलंच नाही. घटनेनंतर तो जवळके इथं यात्रेला जाऊन आला. दुसऱ्या दिवशी सकाळी हनुमान जयंतीनिमित्त स्वतःच्या किराणा दुकानात नारळ विकत होता. तसेच माझ्या शेतात नदीलगत कुणीतरी बाई ओरडण्याचा आवाज आला, मी घाबरून तिकडं गेलो नाही असं गावात सांगत होता. मुलीवर लैंगिक अत्याचार झाले का नाही याबाबत डॉक्टरांकडून PM report येणं बाकी आहे. आरोपी उलटसुलट उत्तर देत असून कसून तपास सुरू आहे. 2 दिवसात सत्य बाहेर येईल.